नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विरली बुद्रुक आणि ओपारा सर्वाधिक प्रभावित. दोन्ही गावातील ग्रामस्थांनी रात्र काढली जागून. आवाक्याबाहेरील परिस्थिती. शुक्रवारच्या रात्रीपासून जिल्ह्यात आलेल्या अतिवृष्टीने लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक व ओपारा ही दोन्ही गावे अतिप्रभावित झाली असून या गावात जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येत आहे. ओपारा गावाला पाण्याने वेढा घातल्याने अद्यापही या गावाचा संपर्क तुटला आहे, तर विरली बुद्रुक येथे लाखांदूर मार्ग सुरू झाला आहे. रविवारच्या रात्रीच्या पावसाने येथील मार्ग पाण्याने तुडुंब झाले होते, तर शेकडो घरांत पाणी शिरले. एकाएक परिस्थिती आवाक्याबाहेर होताना दिसल्याने या दोन्ही गावातील ग्रामस्थांनी संपूर्ण रात्र जागून काढली, परिस्थितीची पाहणी केली आणि एकमेकांना सहकार्य केले. एकंदरीत या गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली असून या दोन्ही गावात इतकी बिकट परिस्थिती आहे की 1994च्या महापुरात सुद्धा अशी परिस्थिती नसल्याचे येथील वयस्क लोक सांगतात. रविवारच्या रात्री झालेल्या अतिवृष्टीने या दोन्ही गावांना वेढा घातल्याने रात्रीपासूनच या गावांचा चौफेर संपर्क तुटला. गावातील प्रत्येक गल्ल्यांमध्ये साधारणतः 2 ते 4 फूट पाणी साचले. अनेकांच्या घरांची पडझड झाली तर शेकडोंच्या वर घरात पाणी शिरले. ओपारा येथे येथील सरपंच पल्लवी राऊत यांच्या नेतृत्वात रात्री दरम्यान व सकाळी सुद्धा येथील ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांच्या सहकार्याने अनेक पूरग्रस्त कुटुंबियांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. तर सकाळी सुद्धा रेस्क्यू टीमने काही पूरग्रस्त कुटुंबांना बोटच्या सहाय्याने रेस्क्यू केले. तर विरली बुद्रुक येथे सुद्धा येथील सरपंच गोदावरी महावाडे यांनी रात्रभर पूरपरिस्थितीची पाहणी करीत ग्रामस्थांच्या सहकार्याने पूरग्रस्तांना सुरक्षित स्थळी हलवले. तर सकाळपर्यंत पाण्याची पातळी वाढल्याने घरात अडकलेल्या पूरग्रस्त कुटुंबियांना रेस्क्यू टीमने सुरक्षित बाहेर काढले. येथील तहसीलदार वैभव पवार तथा येथील ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन तसेच आपत्ती व्यवस्थापन समिती सज्ज असल्याचे दिसून आले. विरली बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा तर 4 फूट पाण्याने तुडुंब भरली आहे. शिवाय येथील अनेक रस्त्यांवर 1 ते 3 फुटापर्यंत पाणी होते. येथील बाजार चौक आणि शेजारील छोटे तळे यांची पाण्याने सारखी पातळी झाली होती. या बाजार चौकात 2 ते 3 फूट पाणी साचले होते. येथे ग्रामपंचायतच्या नळांना पिण्यास योग्य पाणी पुरवठा होत नसल्याने टँकरच्या सहाय्याने पाणी पुरवठा करण्याची मागणी केली जात आहे. तर ओपारा येथे ग्रामपंचायत प्रशासन व येथीलच सामाजिक कार्यकर्ता राहुल राऊत यांच्या पुढाकाराने 2 दिवसांपासून टँकरच्या सहाय्याने पाणीपुरवठा केला जात आहे.
रविवारच्या रात्री आलेल्या अतिवृष्टीने विरली बुद्रुक येथे पाच घरांची आणि ओपारा येथे कमी अधिक 12 घरांची पडझड झाली. तर विरली बुद्रुक येथे 185 घरात आणि ओपारा येथे कमी अधिक 160 ते 200 घरात पाणी शिरल्याची माहिती आहे. एकंदरीत या दोन्ही गावात एकूण 17 घरांची पडझड झाली, तर कमी अधिक 385 घरात पाणी शिरले. अतिप्रभावित या दोन गावापैकी विरली बुद्रुक येथे 185 घरात पाणी शिरलेल्या कुटुंबापैकी काही कुटुंब स्वयंस्फूर्तीने सुरक्षित स्थळी आले, तर काही कुटुंबियांना ग्रामपंचायत प्रशासन व ग्रामस्थांच्या सहकार्याने सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. मात्र सकाळी पाण्याची पातळी वाढल्याने पूरग्रस्त घरात अडकलेल्या पाच कुटुंबांना रेस्क्यू टीमने बोटच्या सहाय्याने बाहेर काढले. तर ओपारा गावात येथील कमी अधिक 65 कुटुंब ट्रॅक्टरच्या सहाय्याने सुरक्षित स्थळी हलविले, तर सकाळी रेस्क्यू टीमने कमी अधिक 15 कुटुंबांचे रेस्क्यू केले. पूरपरिस्थितीमुळे प्रभावित पूरग्रस्त कुटुंबियांचे रेस्क्यू करून या सर्व कुटुंबियांची राहण्या, खाण्याची व झोपण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली. यात विरली बुद्रुक येथील बौद्ध विहारात पूरग्रस्त पाच कुटुंब, तर ओपारा येथे येथीलच शासकीय गोदामात कमी अधिक 80 कुटुंबाची राहण्या, खाण्याची व झोपण्याची उत्तम व्यवस्था करण्यात आली. वरिष्ठांच्या आदेशानुसार या दोन्ही अतिप्रभावित गावांच्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी लाखांदूर पंचायत समिती व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी विरली बुद्रुक येथे भेट दिली, तर ओपारा येथे जाता येत नसल्याने बाहेरून पाहणी केली. या दरम्यान त्यांनी आरोग्य, शिक्षण यासह इतरही बाबींवर साधक बाधक चर्चा करीत उपाययोजना करण्याचे सुचविले. यावेळी लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार, पंचायत समितीचे पंचायत विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी नंदा गवळी, विस्तार अधिकारी जयवंत डांगरे, सहाय्यक गटविकास अधिकारी खुने, विस्तार अधिकारी धीरज राऊत उपस्थित होते.